आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे अळूच्या पाण्याची जरा वेगळ्या पद्धतीनं रेसिपी दाखवते. तर त्यासाठी आपण हे अळूचे पानं स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि हे जे आहे हे जास्त असे निब्बर देठ असलेले असे कट करून घेतलेत, मी काढून टाकले. हे अशा प्रकारचे इकडे बघा, हे असे हे थोडेसे कट करून घ्यायचे, हे असे हे अशा प्रकारे
केलं.
हे अशा प्रकारे मी पूर्ण पानाचे असे हे देठ काढून घेतलेले आहेत. आता हे पूर्ण एकावर एक ठेवून घ्यायचे, नंतर याला मधोमध असं कट द्यायचं. हे असं खूप छान होते अशी, तुम्ही करून बघा. हे दोन भाग झाले, एक ठेवून देऊ आपण. नंतर ह्या दुसऱ्या भागाचा हे असा रोल करून घ्यायचा. हे असं हे अशा प्रकारे. नंतर हे कट करून घ्यायचं एकदम असं बारीक बारीक. हे असं बघा, हे असं बारीक चिरून घ्यायचे हे पानं पूर्ण. नंतर अशाच प्रकारे दुसऱ्या पण पानाचा मी असा रोल करून घेते. हे असं दुसऱ्या प्रकारचा पण आता हा रोल मी असा कट करून घेते. असं केल्यानंतर पूर्ण पीठ वगैरे पूर्ण सर्व पानाला लागतं आणि मसाला पण सगळीकडे लागतो. हे आपण या बाउलमध्ये टाकू आता. हे बघा, हे अशा प्रकारे. आता याच्यामध्ये मसाल्यामध्ये आपण टाकू धने पावडर, एक चमचा धने पावडर टाकते. छोटा चमचा आहे माझा म्हणून एक चमचा सांगते. लाल तिखट, नंतर हळद 1 चमचा, नंतर हे लसूण आणि जिरे वाटून घेतलेले आहेत मी. हे असे 2-4 लसणाच्या पाकळ्या आणि जिरे आहेत, ते पण याच्यामध्ये टाकून घ्यायचं. नंतर हे मीठ थोडंसं टाकते मी. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे असं पूर्ण पानाला हे मसाला पूर्ण लावून घ्यायचा. बघा, हे असं पूर्ण घोळवून घ्यायचे हे मसाल्यामध्ये. नंतर याच्यामध्ये बेसन पीठ आहे, हे घेतलेलं मी, लागेल तसं टाकते मी. सध्या थोडंसं टाकून बघते, बस होईल एवढं बघते अगोदर. हे अशा प्रकारे हे पीठ टाकून घेतलं आहे आपण. आता थोडं थोडं पाणी टाकून घेऊ आणि मळून घेऊ आपण हे. हे असं तुमच्या आवडीनुसार जास्त कमी पीठ टाका. थोडंसं टाकते मी आणखी. हे आता थोडं आणखी पीठ टाकलेलं आहे मी. आता हे आपलं पाणी बॉईल झालेलं आहे. आता हे पोह्याची चाळणी घेतली आहे मी. आता याला तेल लावून घेते. असं पूर्ण तेल लावून घ्यायचं चांगलं. आता हे आपलं मिश्रण आहे, हे भिजलंय चांगलं, 10 मिनिट झालं. मी याच्यामध्ये काढून घेते. हे असं हे असं हे पसरून घ्यायचं, असं पूर्ण पसरून घ्या. थोडासा तेलाचा हात लावून हे अशा प्रकारे थापून घ्यायचं पूर्ण.
हे पाणी बॉईल झालंय बघा. तर याच्यावर मी ठेवून देते हे आणि याला झाकून ठेवू आपण आता 10 मिनिटासाठी. आता 10 मिनिट झालेले आहेत आपले. आता बघू आपण झालेत का. हे बघा झालेलं आहे आपलं, चिटकत नाही. गॅस बंद करते. हे बघा आता थोडंसं थंड होऊ देऊ आपण, म्हणजे बाजूने निघाल्याच्या वड्या पडतील. आता हे आता आपलं थंड झालेलं आहे हे. आता याच्या हे अशा वड्या काढून घ्यायच्या आपल्याला अशा प्रकारे. आता हे कट करून घेऊ. हे अशा प्रकारे हे वड्या काढून घ्यायच्या. हे अशा अशा काढून घेऊ आपण आता. हे अशा प्रकारे आपल्या पूर्ण सगळ्या वड्या काढून झालेल्या आहेत. हे बघा आता याला आपण तळून घेऊ. तेल गरम करायला ठेवलं आहे मी. तेल झालं आहे आता गरम. हे एक ह्याच्यात तेलामध्ये सोडू. खूप छान एकदम खुसखुशीत होतात असे आळूवड्या आणि विशेष म्हणजे चरचर होत नाही. हे असं पलटी करून घ्यायचं दुसऱ्या साईडनं पण. खरपूस एकदम तळून घ्यायच्या. बघा किती छान कलर आला. हे अशा प्रकारे हे तळून घ्यायचं. बघा आता हे दुसरे पण टाकून घेते मी.
हे पूर्ण टाकून घेतलेत आता मी. हे पण आता आपले छान असं चॉकलेटी कलरवर भाजून झालेले आहेत तळून. आता हे मी काढून घेते. हे बघा, हे अशा प्रकारे आपल्या आळूच्या वड्या नवीन पद्धतीनं करून झालेल्या आहेत. तुम्हाला जर माझी रेसिपी ही नवीन प्रकारची आवडली असेल तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि नवीन असाल तर नक्की भेट द्या माझ्या चॅनल.